नमस्कार मंडळी, गौरी गणपती नुकतेच झालेत. आता अगदी पोळी भाजीचा इतका कंटाळा येतो करायचा, अशा वेळेला हा breakfast म्हणून किंवा जेवणासाठी सुद्धा अशा पद्धतीचा हा पराठा आपण नक्की करून बघूया. अगदी सोप्या पद्धतीने आणि शिल्लक राहिलेल्या भाजीचा आपण अगदी झटपट किंवाही असा पराठा आपण नाश्त्यासाठी सुद्धा किंवा लहान मुलांना अगदी आवडणारा आणि अगदी चविष्ट असा हा पदार्थ इथे आपण बघतोय. असा मिक्स भाजी ही जी आहे ती किंवा तुमच्याकडे जी शिल्लक राहिलेली असेल भाजी ती अशा पद्धतीने त्याचा गोळा एक आपण करायचा आणि पुरीसारखं आपण एक पोळी लाटायची. आता इथे आपण बघणार आहोत कसं करायचं ते. इथे सुरुवातीला अगदी मोदक जसा करतो आपण गणपतीसाठी तसाच मोदक आपण अशा पद्धतीने बनवायचा. त्याच्यावरती जे जास्तीचं आहे ते तिथेच दाबायचं, कारण मध्यभागी ही थोडंसं जाडसर पोळीचा भाग असला तर अतिशय छान होतो पराठा, गुबगुबीत अगदी छान लागतो सुद्धा. अशा पद्धतीने त्याची बॉर्डर ही हळूहळू दाबायची, म्हणजे जास्त त्यातलं सारण हे बाहेर येत नाही आणि थोडंफार सारण बाहेर आलं तरीही हरकत नाही. अतिशय चवदार असा हा लहान मुलांना सुद्धा आवडणारा हा पदार्थ इथे आपण बघतोय. अशा पद्धतीने नेहमीचीच कणिक आहे, अगदी तुम्ही रोजच्या पोळीसाठी जी कणिक भिजवता तशीच पोळी करायची. त्याची छोटीशी अगदी मोदकासारखी तुम्ही वाटी बनवू शकता किंवा एखादी पुरी लाटायची छोटीशी आणि त्यामध्ये अशा पद्धतीने सारण भरायचं. आता हे सारण म्हणजे आहे ही भाजी जी शिल्लक राहिली असेल ती, किंवा तुम्हाला अगदी नेहमीचीच भाजी केलेली ती सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने आत स्टफ करून वरून त्यावरती तूप किंवा तेल हे छान त्याच्यावर घालायचं आणि अशा पद्धतीने आपण हा पराठा करतोय. इथे पाहतोय आपण अशी छोटीशी पुरी लाटायची, त्यामध्ये हे उरलेली जी भाजी असेल किंवा नेहमीचीच आपण एखादी मिक्स भाजी ही सगळी आत भरायची आणि अशा पद्धतीने सगळ्या बाजू त्याच्या बंद करायच्या. थोडंसं कणिक जास्त मोठ्या आकारामध्ये घ्यायची, ज्यामुळे पराठा हा गुबगुबीत आणि छान त्याच्यात भरता येतं आपल्याला भाजी. हे बघा, असे छान गुबगुबीत आपण मोठीच्या मोठी एकदम पराठ्यासाठी आपण एक पुरी अशी लाटून घेतली होती आणि त्यामध्ये सगळं भरलं होतं. यामध्ये भाजी छान स्टफ करून आपण अशा पद्धतीने खरपूस खमंग इथे बघतोय आपण अगदी हे. आणि त्यावरती तुम्ही बटर घ्या किंवा तूप घ्या. अगदी वाफाळलेला पराठा अप्रतिम लागतो. यासाठी तुम्ही नक्की करून बघा. अशा पद्धतीचा पराठा अगदी झटपट होतो. नेहमीची भाजी तयार असते आपली. जेवढी चवदार भाजी होईल तेवढाच पराठा अतिशय उत्तम लागतो. सारख्या व्हिडिओसाठी सबस्क्राईब, लाईक करा. धन्यवाद.